सर्वप्रथम सर्वांना टी ई टी पात्रता परीक्षाकरिता खूप खूप शुभेच्छा. सदरील व्हिडिओमध्ये मानसशास्त्र विषय निगडीत महत्त्वपूर्ण घटकाचे वाचन केले जाणार आहे. याआधी आपण घटक पहिला, दुसरा आणि तिसरा या घटकातील मुद्द्यांचे वाचन केले आहे. सदरील व्हिडिओमध्ये आपण घटक चौथा, घटक पाचवा आणि घटक सहावा आणि घटक सातव्यामधील दोन तीन व्याख्या यांचे वाचन करणार आहोत. त्यामुळे आपला फडके प्रकाशन निगडीत असणारा अभ्यास पूर्ण होणार आहे. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर निश्चितपणे तुम्ही तुमच्या टी ई टी धारक मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून तुमचे टी ई टीचे मार्क फिक्स होतील. चला तर पण पाहूया घटक चौथा, अध्ययनाचे संक्रमण. एका विशिष्ट परिस्थितीत मिळवलेले ज्ञान, संपादित केलेले कौशल्य, तंत्र, वृत्ती, सवयी यांचा विकास, उपयोग जेव्हा दुसऱ्या परिस्थितीत आपणाला होतो, अनुकूल, प्रतिकूल किंवा कोणताच नाही, तेव्हा त्यास अध्ययन संक्रमण असे म्हणतात. शाळेत शिकलेल्या गोष्टींचा जेव्हा जीवनात उपयोग होतो तेव्हा ते अध्ययन संक्रमण होय. एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या प पद्धतीत करावयाच्या अध्ययनावर जर अनुकूल परिणाम होत असेल किंवा एका विषयाच्या अध्ययनाची दुसऱ्या विषयाच्या अध्ययनास मदत होत असेल तर अशा अध्ययन संक्रमणास धनसंक्रमण म्हणतात. एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर विपरीत परिणाम होत असेल किंवा एका विषयाचे ज्ञान दुसऱ्या विषयाचे ज्ञान मिळविताना अडथळा निर्माण करत असेल तर अशा संक्रमणास ऋण संक्रमण असे म्हणतात. दोन परिस्थिती अगदी भिन्न असतील तर एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल अथवा प्रतिकूल कोणताच परिणाम होत नाही, त्यावेळी त्या प्रकारच्या संक्रमणास शून्य संक्रमण म्हणतात. एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे तंत्राचे संक्रमण करता आले तर त्या प्रकारच्या संक्रमणास द्विविभागीय संक्रमण असे म्हणतात. घटक तिसऱ्यामध्ये एवढेच मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यानंतर घटक पाचवा, अध्ययन व बालकाचा विकास. शिक्षण म्हणजे बदल होय. जे जे शिक्षण आपणास औपचारिक शिक्षण संस्थांच्या बाहेर दिले जाते त्यास औपचारिक शिक्षण असे म्हणतात. जे शिक्षण आपणास संस्था, अभ्यासक्रम व पाठ्यक्रमानुसार मिळते ते औपचारिक शिक्षण होय. ज्या शिक्षणात कोणताच साचेबंदपणा नसतो, व्यक्ती सभोवतालच्या वातावरणात विकसित होत असताना आपोआप मिळते त्यास सहज शिक्षण असे म्हटले जाते. शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा बदल होय. गेट्स. अनुभूतीच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण होय. गिलफोर्ड यांनी केलेली व्याख्या आहे. अनुभूतीच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण होय. गिलफोर्ड. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन म्हणतात. शिकणे किंवा अधिगम शब्दात वातावरणासंबंधी आवश्यकतांच्या पूर्तीसाठी वर्तनात होणारे सर्व प्रकारचे बदल समाविष्ट करणे होय. Gardner Murphy. कोणतीही अशी क्रिया की जी व्यक्तीच्या चांगल्या किंवा वाईट विकासात साहाय्यभूत होते.